seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा गेल्या दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये आज महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे आणि भाग बदलत बऱ्याच भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने मुंबईला देखील हलक्या ते मध्यम सरी होत आहेत. केरळच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं असून त्याचा परिणाम तेलंगणा, आंध्र प्रदेशवर सुरू झाला आहे. आता सध्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, परंतु ती विरळ स्वरूपात आहे. मी महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असं म्हणालो होतो आणि त्याचा हा पुरावा आहे. कालपर्यंत महाराष्ट्रात कुठेही पावसाळी परिस्थिती नव्हती, परंतु आज महाराष्ट्राच्या अगदी मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, अगदी नाशिकच्याही भागामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये देखील आज पावसाळी परिस्थिती आहे. आणि एक पावसाचं क्षेत्र आंध्र प्रदेश, तेलंगणाच्या मार्गे पुढे सरकत असल्यामुळे आज रात्री देखील महाराष्ट्राच्या मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि हे वातावरण बदलल्याचं लक्षण आहे, कारण मान्सूनच्या हलक्या सरी संपल्या असून आता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण यापुढे तयार होईल असा अंदाज आहे. स्कायमेटच्या मॉडेलनुसार आपण उद्या मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता बघतो. काही विभागात तो मुसळधार स्वरूपातही असू शकतो. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. कोकणात देखील जोरदार पावसाच्या मेघगर्जनेच्या सरी होऊ शकतात. तर हा पावसाचा प्रभाव जो आहे तो मेघगर्जनेसह निर्माण होणार आहे. आता जुलैचा शेवट आलेला आहे आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणारे पाऊस हे मेघगर्जनेसह स्थानिक स्वरूपात मोठ्या प्रमाणात बरसणारे असतात. तेवीस तारखेचा अंदाज बघण्यापूर्वी मी तुमचे आभार मानणार आहे. दिलेला शब्द आपण पूर्ण केलेला आहे आणि माझे दोन लाख सबस्क्रायबर या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. seti_mazi_pryogshala ही फॅमिली आहे आणि कुटुंब आहे आणि ते आता दोन लाखावर पोहोचलं आहे. त्यामुळे एक मोठी जबाबदारी, मोठ्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे आणि अतिशय विश्वासाचं नातं आपल्याला या संपूर्ण सभासदांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये निर्माण करायचं आहे. त्यामुळे खात्रीलायक अचूक अशा प्रकारचा अंदाज तुम्हाला देण्याची जबाबदारी seti_mazi_pryogshala ही अतिशय प्रामाणिकपणे पार पाडेल.
तेवीस तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि मराठवाडा, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र तेवीस तारखेला राहणार आहे. बंगालच्या उपसागरात मोठ्या हालचाली होत आहेत. विशाखापट्टणमकडे कमी दाबाचं क्षेत्र सरकत आहे, त्यामुळे भविष्यात महाराष्ट्रावर कमी दाब येणं अपेक्षित आहे. चोवीस तारखेला देखील पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक पावसाची शक्यता कायम आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम थोडी पूर्वेकडे सरकते आणि त्यामुळे हा पाऊस ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड असा सरकतोय. हा थोडा महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे. तरी देखील महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी क्षेत्र पंचवीस तारखेलाही राहणार आहे. इतरत्रही स्थानिक पावसाची शक्यता राहील. सव्वीस तारखेला संपूर्ण विदर्भात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. कोकणातही जोरदार सरी असतील. मराठवाड्यातही पाऊस होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उर्वरित भागातही स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. सत्तावीस तारखेला पूर्व भारत आणि मध्य भारतात पावसाचं प्रमाण कमी दाबामुळे वाढेल. त्याचा प्रभाव विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रातही असण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव असेल, परंतु पावसाचा जोर कमी होण्याचे संकेत आहे. अठ्ठावीस तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागातील पावसाचं प्रमाण घटणार आहे आणि कोकण आणि पूर्व विदर्भ असं हलकं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण हे पावसाळी क्षेत्र एकोणतीसलाही असेल, परंतु उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय, त्यामुळे एक पावसाळी खंड महाराष्ट्रात सुरू होईल असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलने देखील उद्या महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचा अंदाज दिलाय. त्यात मराठवाड्यात मोठे पाऊस काही भागात होऊ शकतात. कोकणातही पावसाचा जोर असणार आहे, त्यामुळे भाग बदलत परंतु संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल. तेवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र असणार आहे. चोवीस तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. पंचवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र स्थानिक वातावरण, तर कोकणात जोरदार पावसाळी सरींची शक्यता आहे. सव्वीस तारखेला विदर्भात कमी दाबाचा प्रभाव जाणवणार आहे. मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणात देखील पावसाचं प्रमाण अधिक राहील. पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक पाव पावसाची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. सत्तावीसलाही विदर्भात जोरदार पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे, तर दक्षिण कोकणात पावसाची शक्यता मध्यम स्वरूपात आहे.
अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे, परंतु एकूणच पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. एकोणतीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघतो, विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकणातील पाऊस कमजोर होतोय. उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरणार आहे. साधारण आपण एकतीस तारखेला जर नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अंशाने पाऊस उघडलेला दिसतोय. त्यामुळे यापुढे केवळ अठ्ठावीस तारखेपर्यंत एक आठवडाभर महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस पडेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात इतर मॉडेलपेक्षा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज अधिक जुळतो हे आपल्याला यापूर्वी मी सांगितलेलं आहे. उद्या बावीस तारखेला विदर्भात काही विभागात मुसळधार पाऊस आहे. मराठवाड्यात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरण आहे. कोकणातही जोरदार सरींची शक्यता आहे. तेवीस तारखेला देखील पूर्व विदर्भ, कोकण पावसाचा जोर आहेच आहे, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक क्षेत्र निर्माण होतील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, संपूर्ण कोकणात पावसाची परिस्थिती दाखवलीच आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रात देखील स्थानिक श-, पावसाची शक्यता आहे. पंचवीस तारखेला मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे आणि इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. सव्वीसला विदर्भाच्या बऱ्याच जिल्ह्यात मोठे पाऊस होऊ शकतात आणि आत्ता सध्या जे काही वातावरण होत आहे ते मेघगर्जनेसह आहे. कोकणातही पावसाची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र सर्वच मॉडेल ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात, राजस्थान असंच दाखवत आहेत, परंतु त्याचा सत्तावीस तारखेला थोडा विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरी जिल्ह्यांमध्ये प्रभाव पडण्याची शक्यता आहे. जसा हा कमी दाब पुढे निघून जाईल तसं पावसाळी वातावरण बऱ्यापैकी दक्षिण भारतातून आणि बंगालच्या उपसागरातून कमी होणार आहे. त्यामुळे एक पावसाळी खंड आठवडाभराचा तयार होईल असा अंदाज आहे. किती सिस्टम लवकरात लवकर दोन्ही समुद्रात तयार होत आहेत यावर पुढील पावसाचा अंदाज असेल. मात्र कोकणात पाऊस सक्रिय राहणार आहे. आपण बघतो अंदाजात फार बदल नाही आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचा जोर राहील. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावेल आणि उत्तर महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण उर्वरित भागात आहे, त्यामुळे पावसाचा प्रभाव जाणवेल महाराष्ट्रामध्ये आठवडाभर.
आज पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे अहिल्यानगर, बीड, पर परभणी, नांदेड, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आहे. पूर्व मराठवाडा, विदर्भात पावसाची रात्री शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं किंवा कोकणात देखील उद्या जोरदार पावसाळी परिस्थिती आहे. त्यामुळे पिकांना जीवदान मिळणारा पाऊस, दुष्काळी भागाला दिलासा देणारा पाऊस आपल्याला बघायला मिळेल महाराष्ट्रामध्ये. या पावसाचा प्रभाव तेवीस तारखेलाही कायम आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हे पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे आपण बघूयात की नेमकी आपली गरज भागते की नाही या पावसामुळे. तेवीस तारखेलाही पाऊस रात्रपाळी करेल. चोवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस होईल. विदर्भात असेल, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पंचवीस तारखेला संपूर्ण विदर्भात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस असेल. इतरत्र हलक्या सरींची शक्यता आहे. थोडा पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे अतितीव्र स्वरूपाचं मुसळधार पावसाळी वातावरण काही जिल्ह्यात तयार होऊ शकतं. त्यामध्ये मुख्यत्वे करून गोंदिया, भंडारा, गडचिरोलीचा उत्तर भाग असण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला साधारणपणे जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता आहे. धुळ्यातही हलक्या मध्यम सरी होऊ शकतात. थोडा मालेगावच्याही काही भागात आधार मिळू शकतो असा अंदाज आहे. मात्र लक्षात ठेवा, यानंतर पाऊस उघडणार आहे. जसं हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे निघून जाईल तसं भारतातील पाऊस कमी होणार आहे, महाराष्ट्रातील पाऊस कमी होणार आहे. कोकणात मात्र हलक्या ते मध्यम सरी चालू राहणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.